तुमचें आमचें वागप जावपाक सुसंस्कृत, आमी घेवन आयल्यात तुमची आमची संस्कृत.
तुमचे आमचे वागप जावपाक सुसंस्कृत,
आमी घेवन आयल्या तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत. चलात आतां आमी गावया पदां खास,
सारे ग म प ध नि सा सा नि ध प ध नि सा.
नाटक करूया आयकया म्होंवाळ भास.
आयकया म्होंवाळ भास.
तुमचें आमचें वागप जावपाक सुसंस्कृत,
हा आमी घेवन आयल्यात तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत.
जाणुया विज्ञान सर्वात्मक तत्वज्ञान,
अंताक्षरी आणि खेळ ग्रंथ परिचय महान.
रामः रामौ रामाः प्रथमा.
ग्रंथ महान. तुमचं आमचं होण्या वागणं सुसंस्कृत,
आता आपण पाहूया तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत, तुमची आमची संस्कृत,
तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत,
तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत.
दर्शकांक नमस्कार. दोन हजार पंदरा सालच्या पयल्या आनी वळेरींतल्या आठव्या वाट्यात तुमकां सगल्यांक येवकार. पयले सुवातेर आमच्या सगल्यांच्या वतीन तुमकां सगल्यांक नव्या वर्साची हुनहुनीत परबी. रथस्यैकं चक्रं भुजगयमिता सप्ततुरगाः निरालंबो मार्गः चरणविकला सारथिरपि रवी याति वातं प्रतिदिनम् अपारस्य नभसः क्रियासिद्धी तत्वे भवति महतां नोपकरणे. जाच्या रथाक एकूच रोद आसा, हातात साबाचें चाबूक आसा, रथाक सात घोडे आसात, जाचो वचपाचो मार्ग निराधार आसा, ज्या रथाच्या सारथ्याक म्हळ्यार रथ चलोवप्याक पांय ना, अशी सगळ्या तरेची आडमेळीची परिस्थिती आसून लेगीत सूर्यनारायण सदांच अपार अशा मळबाक हुपता आनी संवसाराक स्वताच्या उजवाडान उजवाडयता.
अशें म्हणटात, जाच्या मनात कितेंय करून दाखोवपाची उमेद आनी हिम्मत आसा तो संकश्टाक तशेंच परिस्थितीक भियेनासतना बेधडक तोंड दिता. आयचो हो आमचो एपिसोड जी भुरगीं व्हड जिद्दीन आनी धिटायेन आयज उबी आसात अशी कांय खास भुरगीं सादर करतली. मंडळी, जल्माक येतनाच एखाद्या दुयेंसान वा अपघातान कांय मनशां मदीं देफेत निर्माण जालो तर तो त्या मनशाचो दोश नासता. तरीय आसतना आमी सामान्य लोक तांकां हिणायतात, तांचे कडेन दुर्लक्ष करतात. खरें तर अशा लोकांक मायेची, आदाराची आनी आपुलकायेची गरज आसता. ते बी आमच्या भशेन ह्या देशाचे आनी समाजाचे सन्मानीक नागरीक आसात हें आमी मतींत दवरूंक जाय. देखुनूच आयचो हो एपिसोड एकदम खास, कारण हो एपिसोड कांय खास भुरगीं जांकां विशेश भुरगीं वा स्पेशल चिल्ड्रन म्हणटात अशा विद्यार्थ्यांनी सादर केल्लो आसा. म्हणटकच चलात तर नव्या वर्साचें स्वागत करुया विद्येची देवता शारदा मातेच्या वंदनान. सरस्वती वंदना सादर करतात Keshav Seva Sadhana school for special children Divchale शाळेंतली भुरगीं.
इश्टानो, पळयलें न्ही, ही सगळीं भुरगीं तुमच्या आमच्या परस खंयच फाटीं नात. फकत गरज आसा ती तांकां सहकार्य आनी मायेची ओलसाण दिवपी हातांची. कवी रेवरंड टिळकांची एक सुंदर कविता आसा, जो होऊनी अनिल हे फुलविल फूल, सारील दूर शिशूचे धन मेघजाल, की अंकुरास जो फुलविल माळी, तो धन्य तो सुबुद्धी, जया ही बुद्धी झाली. म्हणटकच आमी खास देव बरें करूं म्हणया आनी अभिनंदन करुया जांणी हो नाच बसयलो त्या मैथिली परब मॅडमचें, तशेंच केशव सेवा साधना दिवचल ह्या शाळेचे अध्यक्ष बाब सागर शेटये आनी संस्थापक जावन आसात ते श्री डॉक्टर गुरुप्रसाद कापडी, मुख्याध्यापिका श्रीमती संजना प्रभुदेसाय. सगळे पालक आनी हेर सगळ्यांचे मना काळजांतल्यान अभिनंदन करूया आनी देव बरें करूं म्हणुया. आतां पयलीं पळोवया फाटली प्रहेलिका.
वृक्षाग्रे तु फलं यस्य फलाग्रे वृक्ष एव च अकारादिः सकारान्तं यो जानाति स पंडितः. ज्या झाडाच्या मौलाचेर फळ आनी फलाचेर झाड, जाचो सुरवेक आकार आनी शेवटाक सकार, हें फळ खंयचें जाणटा तेका पंडीत म्हणपाक जाता.
आतां वेळ आसा आयच्या प्रहेलिकेचो.
साहित्ये भवती संस्कृतं जानाति किल?
आम्, अवश्यं।
तर्हि एकां प्रहेलिकां पृच्छामि।
पृच्छतु।
दन्तेर्हीनः शिलाभक्षी निर्जीवो बहुभाषकः गुणस्योऽतिसमृद्धोऽपि परपादेन गच्छति।
तस्याः दन्ताः न सन्ति तथा सा शिलायाः भक्षणं करोति, अर्थात् पाषाणानां प्रहारं सहते। जीवः नास्ति तथापि बहुभाषणम् अर्थात् शब्दं करोति। गुणाः समृद्धाः सन्ति परन्तु स्वयं न चलति, परपादेन चलति।
का सा?
एतस्य उत्तरं शीघ्रं प्रेषयतु।
एक ल्हानसो विसव घेवया आनी ब्रेका उपरांत मकर संक्रांत मनोवया.
तुमची आमची संस्कृत.
যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে তবে একলা চলো রে। যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে তবে একলা চলো রে, একলা চলো, একলা চলো।
आइए गांधी जी के दिखाए रास्ते पर चलें और एक स्वच्छ भारत की रचना करें। स्वच्छ भारत, एक कदम स्वच्छता की ओर।
তবে একলা চলো রে।
गांधी जी ने कहा था, मैं बड़े अदब और दृढ़ता से कहना चाहता हूं कि गंदगी हमारे आसपास बिल्कुल ना हो और सफाई हमें खुद करनी चाहिए।
क्या हम तय करें कि दो हज़ार उन्नीस जब महात्मा गांधी की एक सौ पचासवीं जयंती मनाएंगे, हमारा गांव, हमारा शहर, हमारा गली, हमारा मोहल्ला, हमारी स्कूल, हमारे मंदिर, हमारी अस्पताल, सभी क्षेत्र गंदगी का नामो निशान नहीं रहने देंगे।
आइए हम सब मिलकर स्वच्छता का संकल्प लें और एक स्वच्छ भारत की रचना करें। स्वच्छ भारत, एक कदम स्वच्छता की ओर।
तुमची आमची संस्कृत.
ब्रेका उपरांत परत तुमकां येवकार. पौष म्हयनो म्हळ्यार मकर संक्रांती आनी तिळगुळ. संक्रांती म्हळ्यार सम्यक क्रांती. सगल्यांनी मेळून कितेंय तरी विधायक कार्य म्हणजे बरें काम करप हाचोच अर्थ संक्रांत. ह्याच दिसा श्री सूर्यनारायण दक्षिणायनांतल्यान उत्तरायणांत आनी मकर राशींत प्रवेश करता. संवसार काळखांतल्यान उजवाडा कडेन ल्हव ल्हव वचूंक लागता. दीस इल्लो इल्लो करून व्हड जायत वता. कसलें बरें कार्य सुरू करूंक संकल्प करपाचो हो काळ आसता. हे जानेवारीच्या पंदरा तारखेक आमी सगल्यांनी घराघरांत मकर संक्रांत मनयली. तिळगुळ वांटून गोड उलोवपाचो संदेश दिलो. असोच एक दृढ संकल्प आनी खऱ्या अर्थान मकर संक्रांतीचो संदेश घराघरांत पावपाचें कार्य करता Sanjay centre for special education पर्वरीचे विद्यार्थी. हे विद्यार्थी तुमच्या मुखार आतां सादर करतले एक संस्कृत गीत. गीताचे बोल आसात कृत्वा नवदृढ संकल्पम वितरंतो नव संदेशम.
कृत्वा नवदुरसङ्कल्पं कृत्वा नवदुरसङ्कल्पं वितरन्तो नवसन्देशं वितरन्तो नवसन्देशं रचयामो नवसङ्घटनं रचयामो नवसङ्घटनं रचयामो नव इतिहासं कृत्वा नवदुरसङ्कल्पं कृत्वा नवदुरसङ्कल्पम्। न मन्वन्तरं शिल्पिनः न मन्वन्तरं शिल्पिनः राष्ट्रसमुन्नतकाशिनः राष्ट्रसमुन्नतकाशिनः ज्ञातादवाये कर्ताः कृतिनिपुणावयवविषणाः कृतिनिपुणावयवविषणाः कृत्वा नवदुरसङ्कल्पं कृत्वा नवदुरसङ्कल्पम्। भेदभावना निराशयन्त भेदभावना निराशयन्त
वाह, काय बरें! हे गीतात सांगिल्ल्या प्रमाण सतत कार्य करीत रावन उदरगतीच्या वाटेर अनमननासतना आमच्या देशाच्या व्हड परंपरेचें संरक्षण करून आमच्या राष्ट्राची उन्नती करूया. ह्या सगळ्या भुरग्यांचे तशेंच हे पद जांणी ह्या भुरग्यांक शिकयले त्या श्री प्रल्हाद गावस सरांचे मनापासून अभिनंदन आनी आभार. सव्वीस जानेवारी म्हणजे कालच आमी सगळ्यांनी देशभर व्हडा उमेदीन प्रजासत्ताक दिन मनयलो. दिल्लीच्या राजपथावेलो व्हडलो सुवाळो आनी परेड पळोवन भारतांतल्या दर एकल्या देशप्रेमी नागरिकाचें मन खरेपणीच भारावन गेल्लें आसतलें. चलात आयज आमी प्रजासत्ताक दिन मनोवया. Sanjay centre for special education पर्वरीचे विद्यार्थी आतां सादर करतात एक नाच. मम देशो भारतम मम भाषा संस्कृतम. हिंदू, क्रिस्तांव, सीख, मुस्लिम जातिपद विभाग रहितम भारतीया वयम भारतीय वयम भारतीय वयम.
मम देशो भारतं, मम भाषा संस्कृतं। मम देशो भारतं, मम भाषा संस्कृतं। जन्मभूमिरस्माकं भारतं भारतम्। जन्मभूमिरस्माकं भारतं भारतं। जननी नो वाङ्मयस्य संस्कृतं संस्कृतम्। अनाद्यनन्द विश्वविदित शौर्यधैर्य कीर्तिकलित भारतीया वयं, भारतीया वयं, भारतीया वयं।
अनाद्यनन्द विश्वविदित शौर्यधैर्य कीर्ति कलित भारतीया वयं, भारतीया वयं, भारतीया वयम्. पुण्यभूमिरस्माकं भारतं भारतम्. पुण्यभूमिरस्माकं भारतं भारतं. धरणीन सर्वधर्म संस्कृता संस्कृता. हिन्दु क्रिस्त सिख मुस्लिम जाति मत विभागरहित भारतीया वयं, भारतीया वयं, भारतीया वयम्. हिन्दु क्रिस्त सिख मुस्लिम जाति मत विभागरहित भारतीया वयं, भारतीया वयं, भारतीया वयम्. वेदभूमिरस्माकं भारतं भारतम्. वेदभूमिरस्माकं भारतं भारतं. सर्वजनसमैक्यभावबन्धुरं भारतं. सत्यधर्म स्नेह शान्ति विश्वबन्धुभावभरित भारतीया वयं, भारतीया वयं, भारतीया वयम्. सत्यधर्म स्नेह शान्ति विश्वबन्धुभावभरित भारतीया वयं, भारतीया वयं, भारतीया वयम्. भारतीया वयं, भारतीया वयं, भारतीया वयम्.
होच तर खरो आयचो संदेश जावन आसा. आतां हो नाच ज्या चलयांनी सादर केला तांचें खाशेलेपण कितें तें तुमी जाणात? आरे, ज्या पदाचेर ह्या चलयांनी इतलो बरो नाच केलो तें पद तांच्यांतल्या कोणाकूच आयकूंक लेगीत येवना. पूण पद आयकूंक जरी येना आसलें तरी खंयच तांचे ठेके चुकले नात, हावभाव चुकले नात. हाकाच म्हणटात जिद्द आनी आत्मविश्वास. ह्या सगळ्या भुरग्यांचे तशेंच हो नाच श्रीमती रेश्मा वळवयकर मॅडमीन कोरियोग्राफ केल्लो तांचे आनी संजय सेंटर फॉर स्पेशल एज्युकेशनचे अध्यक्ष Shri Guruprasad Pawaskar, member secretary Miss Lynette Ferrao, मुख्याध्यापक श्री तातू कुडाळकर आनी पालक ह्या सगळ्यांचे मनाकाळजात सावन अभिनंदन आनी आभार. आता घेऊया एक ब्रेक. ब्रेका उपरांत जाणून घेऊया ऋग्वेदांतली वैश्विक संकल्पना.
तुमची आमची संस्कृत.
যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে, তবে একলা চলো রে। যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে, তবে একলা চলো রে। একলা চলো, একলা চলো।
आइए गांधी जी के दिखाए रास्ते पर चलें और एक स्वच्छ भारत की रचना करें। स्वच्छ भारत, एक कदम स्वच्छता की ओर।
তবে একলা চলো রে।
गांधी जी ने कहा था, मैं बड़े अदब और दृढ़ता से कहना चाहता हूं कि गंदगी हमारे आसपास बिल्कुल ना हो और सफाई हमें खुद करनी चाहिए।
क्या हम तय करें कि दो हज़ार उन्नीस जब महात्मा गांधी की एक सौ पचासवीं जयंती मनाएंगे, हमारा गांव, हमारा शहर, हमारा गली, हमारा मोहल्ला, हमारी स्कूल, हमारे मंदिर, हमारी अस्पताल, सभी क्षेत्र गंदगी का नामो निशान नहीं रहने देंगे।
आइए हम सब मिलकर स्वच्छता का संकल्प लें और एक स्वच्छ भारत की रचना करें। स्वच्छ भारत, एक कदम स्वच्छता की ओर।
तुमची आमची संस्कृत.
नमस्कार. वैदिक साहित्याचे नामनेचे अभ्यासक डॉक्टर प्रमोद पाठक आता तुमच्या सामकार ऋग्वेदांतली वैश्विक संकल्पना हाचेर आपले विचार मांडटले. डॉक्टर प्रमोद पाठक.
आजचा आपला विषय आहे वैदिक ऋषींचे विश्व आणि वैश्विक संकल्पना. फार प्राचीन काळापासून मानवाला हे विश्व कसं चालतं, या विश्वामध्ये काय काय घडामोडी घडतात आणि त्याचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे हे जाणून घेण्याबाबत उत्सुकता होती. आणि दृश्य ज्योतिर्विज्ञान, ज्याला आपण ऑब्झर्वेशनल ॲस्ट्रॉनॉमी म्हणू, त्याचा एक भाग म्हणून वेदांमध्ये काही ऋचा आलेल्या आहेत. त्यातल्या त्यात महत्त्वाचं जे सूक्त आहे ते दीर्घतमस या नावाच्या ऋषींनी लिहिलेलं अस्यवामीय सूक्त आहे. ह्या अस्यवामीय सूक्तामध्ये ह्या विश्वाचा पसारा कसा चालतो याविषयी फार खोलात जाऊन विश्लेषण केलेलं आहे. आता त्यातल्या काही गोष्टी समजा जर सांगायच्या झाल्या तर असं म्हणता येईल की सूर्याच्या किरणांमध्ये सात रंग आहेत हे त्यांना माहिती होतं माहिती होतं असं दिसतं. तसंच हे जे वर्षाचं चक्र आहे हे वर्षाचं चक्र बारा महिन्यांचं आहे. त्या रथाला बारा आरे म्हणजे आपण ज्याला स्पोक्स म्हणतो तसे आहेत. आणि सूर्य विषुवस्थानापासून तर उच्ची उच्चस्थानी म्हणजे कर्क आणि मकर वृत्तापर्यंत जातो, त्याचा काळ त्यांनी सुमारे नव्वद दिवस असा नमूद केलेला आहे. तर वैदिक ऋषींच्या मते विषुव स्थानापासून ढळणारा सूर्य पुन्हा विषुवस्थानावरती येईपर्यंत दोन वेळा वर्षातून तीनशे साठ दिवस जातात हे त्यांनी नमूद केलेलं आहे. याचा अर्थ असा झाला की केवळ दृश्य पाहून सूर्याची जी हालचाल आहे, खालीवर जाण्याची जी चक्रीय गती आहे तिचा त्यांनी वेध घेतला होता. त्यानंतर ह्या सूर्याच्यापासून मिळणारे जे उष्णकिरण आहेत हे उष्णकिरण जमिनीवरती पडतात आणि त्यामुळे पाण्याची वाफ होऊन त्याचं परत पृथ्वीवरती पावसात रूपांतर होतं. असंही आश्चर्यकारक आणि त्यावेळच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मोठं क्रांतिकारक वचन ह्या सूक्तात आलेलं आहे. अस्यवामी सूक्ताची महत्त्वाची गम गोष्ट म्हणजे की ह्या अस्वा अस्यवामी सूक्ताचा जो ऋषी आहे त्याचं नाव दीर्घतमस असं म्हटलं आहे. आणि आजच्या परिभाषेत सांगायचं तर स्पेस ज्याला आपण अवकाश म्हणतो हे सुद्धा काळोखाने पूर्ण भरलेलं आहे. तेव्हा ह्या काळोख्या अवकाशाचा वेध घेणारा तो दीर्घतमस. याच्या पलीकडे जाऊन आपल्याला विश्वोत्पत्ती कशी झाली याबाबतही ऋषींनी त्यांची संकल्पना त्यांच्या संकल्पना नमूद केलेल्या आहेत. सांगायचं झालं तर नासदीय सूक्त नावाचं जे सूक्त आहे दहाव्या मंडलातलं, त्याच्यामध्ये विश्व कसं निर्माण झालं याची संकल्पना आलेली आहे. ना सदासीन नो सदासीत तदानीम. ह्या विश्वाच्या प्रारंभी देवही नव्हते, त्याच्या आधी काहीतरी एक गूढ अस्तित्व होतं. म्हणून ते दुसऱ्या एका सूक्तात म्हणतात की देवानाम पूर्वे युगे असतात सज्जायत, असतापासून सताचा निर्माण झालेला आहे. आणि सत म्हणजे काय तर ज्याला नाम आणि रूप आहे ते सत. याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला असं म्हणता येईल की पुरुषसूक्त हे सुद्धा एक प्रकारे विश्वोत्पत्तीच्या संकल्पनेचाच वेध घेतो. यज्ञेन यज्ञमयजंत देवाः स्थानि धर्मानि प्रथमान्यासन्. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि आजच्या वैज्ञानिक भाषेत सांगायचं तर हे विश्व काही पहिलंच निर्माण झालेलं नाही आहे, तर हे चक्र नेहमी क्रमेण चाललेलं आहे. सूर्या चंद्रमसौ धाता यथा पूर्वम अकल्पयत दिवम च पृथ्वीम च, अशा तऱ्हेचं त्यांनी वर्णन एकशे एकोणनव्व एकशे एकोणनव्या सूक्त आणि दहाव्या मंडलात केलेलं आहे. हा फार क्रांतिकारक विचार आहे. आज कॉ कॉस्मिक वैज्ञानिक ज्याचा वेध घेत आहेत त्या संकल्पनेचा वेध वैदिक ऋषींनी या सूक्तातून घेतलेला आहे.
धन्यवाद सर. खरेंच आमच्या आदल्या ग्रंथात केद्या व्हडल्या गिन्यानाची गिरेस्तकाय लिपून आसा. म्हाका तर सामकेंच अजाप कशें दिसलें तेन्ना. मकर राशींत आयिल्ल्या सुर्या भशेन तेजान चकचकत रावन आमी भारतीयांनी एकवटावन संवसारांतल्या दुश्ट प्रवृत्तीचो नाश करपाची आनी आख्खे संवसाराक विश्वबंधुत्वाचो आनी शांतीचो मंत्र दिवपाची आज गरज आसा. चलात ते पासत दृढ संकल्प करुया. इश्टानो, आयचो एपिसोड तुमकां कसो कितें लागलो ते आमकां हे फोनाचेर मॅसेज करून नाजाल्यार ईमेल करून मुजरत कळयात आं. आनी तुमच्या ह्या सगळ्या कलाकारांची मना सावन तुस्त तोखणाय करात. आतां आमी निरोप घेवया. परत मेळुया फेब्रुवारी म्हयन्याच्या चवथ्या मंगळाराक, म्हणजेच चोवीस फेब्रेर. हे नवें वर्स तुमकां सगळ्यांक सुखाचें आनी भरभराटीचें जावचें ही सदिच्छा. नमस्कार.
चलात आमचे बरोबर बसूं नाकात वोगी.
तुमची आमची संस्कृत भास आसा खूप सोपी.
आसा खूप सोपी.
तुमचें आमचें वागप जावपाक सुसंस्कृत.
आमी घेवन आयल्या तुमची आमची संस्कृत.
तुमचें आमचें वागप जावपाक सुसंस्कृत.
आमी घेवन आयल्या
तुमची आमची संस्कृत, तुमची आमची संस्कृत,
तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत,
तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत.
तुमची आमची संस्कृत.